नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशात हिंदूवर अत्याचार सुरू आहेत. बांगलादेश आपला शेजारी, तिथे इस्कॉनचं मंदिर जाळलं, हिंदूंची मंदिरं जाळत आहेत. परंतु भारताने या विरोधात हवा तसा आवाज उठवलेला नाही. ही भारतातील हिंदूंची वेदना आहे. 2 दिवसापूर्वी म्हणजे हिंदूंनी चौका चौकात निदर्शनं केली, पण हे सर्व हिंदूंनाच का करावं असं वाटतं? आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदुत्वाचे गॉडफादर आहेत. हिंदूंनी त्यांना निवडून दिलं आहे. गेली 3 निवडणुका हिंदू निवडून देत आहेत त्यांना. एक आहे तो सेफ आहे. मग आमची मंदिरं सेफ का नाहीत? म्हणजे हिंदूंचा हा सवाल आहे. काय उत्तर आहे? मोदी उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाही. ते फक्त निवडणुकीच्या प्रचाराला येतात, त्यावेळेला काय 5 वर्षातली उत्तरं देऊन मोकळे होतात. त्यांना क्वेश्चनही करता येत नाही, कारण ते स्टेजवर असतात वरती, त्यांच्या आजूबाजूला कमांडो असतो, त्याच्या आजूबाजूला अजून 2-3 कमांडोंच्या फळ्या असतात. मग पास असल्याशिवाय, परवानगी असल्याशिवाय तुम्हाला ते आतमध्ये शिरताच येत नाही. तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला उचलून आतमध्ये टाकते. बांगलादेशात जे सुरू आहे, गेले कित्येक दिवस ते ऐकू येत आहे. इस्कॉनचं तिथलं मंदिर जाळलं, तिथल्या इस्कॉनच्या प्रमुखाला अटक केली अशी बातमी आहे. आपल्याकडे मंदिर आहेत, सर्व आहेत, सर्व, पण आपल्याकडे असं होत नाही. मग बांगलादेशात जर होत असेल तर नेमकं काय होत आहे, होत आहे की नाही होत आहे, ते माहिती भारतात मिळाली पाहिजे. हे सर्व मीडियावरच्या बातम्या आहेत.
सोर्सेसमधल्या बातम्या त्या खऱ्या खोट्या काय तपासून सरकारने वास्तव मांडलं पाहिजे. हे कोणी विचारावं? हे हा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी विचारला. म्हणजे गेली 5 वर्ष मुसलमानांचे रक्षण करते, मुसलमानांचे गॉडफादर म्हणून उद्धव ठाकरे पुढे आले होते. त्याबद्दल भाजपवाले त्यांना ट्रोल करत होते. पण आता निवडणुकीत जो मार बसला आहे त्यामुळे की काय उद्धव नरमले असं दिसत आहेत. कारण या 2-4 दिवसापासून त्यांनी हिंदूंची बाजू घेणं, त्यांना हिंदू आठवले आहेत, आठवले सुरू होत आहेत. उद्धव ठाकरेंनी आज मुंबईत पत्रपरिषद घेऊन हिंदूंसाठी आवाज लावला आहे. त्यांचं म्हणणं आहे बांगलादेशात हिंदू अत्याचार सुरू आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी गप्प का? युक्रेनचं युद्ध, रशिया आणि युक्रेनचं युद्ध जेव्हा सुरू होतं तेव्हा ते युद्ध मोदींनी एका साध्या फोनवर थांबवलं असा दावा भाजपवाल्यांचा आहे. तेच मग आता ठाकरे म्हणाले की बा युक्रेनचं युद्ध मोदींनी एका फोनवर थांबवलं, तसं हे बांगलादेशात जे अत्याचार सुरू आहेत ते त्याबद्दल मोदींनी काही भूमिका घेतली पाहिजे. करेंगे, कटेंगे, बटेंगे, फटेंगे वगैरे हे इथे छाती फुगवून काही मतलब नाही. तिकडे जिथं अत्याचार होत आहेत तिथं छाती फुगवली पाहिजे. हा उद्धव ठाकरेंचा सवाल आहे. ठाकरे म्हणतात की भाजपचं हिंदुत्व हे साफ झूट आहे. अजूनही भाजपवाल्यांची फोडाफोडीच त्यांना करायची आहे. एवढं बहुमत मिळालं तरी अजून त्यांना फोडाफोडीच करावीशी वाटते.
उद्धव ठाकरेंचा एक सरळ साधा सोपा प्रश्न आहे की बाबा तुम्ही जिथे अत्याचार आहेत तिथे तुमची धमक दाखवा आणि हिंदूवरचे अत्याचार कमी करा, बंद करा, तिथे दाखवा. भारतात छाती फुगवून काय उपयोग आहे? इथं निदर्शन करून काय होणार आहे? जे तिकडे सुरू आहे ते तुम्हाला बंद करायचं असेल तर तिकडे तुम्ही छाती फुगवून दाखवा. उद्धव ठाकरेंनी एक मुंबईतल्या एक हनुमान मंदिराचं उदाहरण दिलं आहे. उद्धव म्हणतात की मंदिरं सेफ नाहीत. दादरमध्ये म्हणजे मुंबईतलं दादर भागातलं एक हनुमान मंदिर आहे, त्याला भाजपने नोटीस पाठवली आहे. त्याचा उल्लेख उद्धवनी केला आहे आणि म्हटलं आहे त्याचा अर्थ भारतातही आपल्या मुंबईतही मंदिरं सेफ नाहीत. एक गोष्ट चांगली आहे की उद्धव ठाकरे हे हिंदूंसाठी आवाज उठवायला सुरुवात झाली आहे. हा चमत्कार, हा एकदम चमत्कारिक बदल उद्धव ठाकरेमध्ये कसा काय घडून आला आहे. 4-6 महिने ज्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका होत आहेत, होऊ घातल्या आहेत, त्याची ही तयारी आहे का? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.